नगरपालिका निवडणूक आहे, विवाह
पन्नास अधिक जागा भारतीय जनता पार्टी.
नगरपालिकेतील विवाह लोकसभा निलंग्याच्या विजय रॅलीमध्ये तुम्ही तिथेच राहून फुंकून टाकले. अजून निवडणूक संपलेली नाही.
काय म्हणतोय लातूर?
कुठून एवढा कॉन्फिडन्स?
नाही, अं, आता लातूरहून जर अं, पूर्ण तळ ठोकून जर तुम्ही निलंग्यात बसला असता तर अं, म्हटलं निकाला दिवशी तरी किमान सांगा we are coming.
गर्जना होती.
नाही नाही, लोकांच्या मनातली भावना व्यक्त केली की लातूर काय म्हणतंय, तर लातूर कमळ म्हणतंय. आणि मी आपल्याला सांगतो, आम्ही विकासाचाच वारसा घेतला. आज देखील आम्ही लोकांच्या समोर जात असताना विकासाचा वारसा घेऊन जाणार आहे. मोदीजींचा विकास आहे, देवेंद्रजींचा विकास आहे आणि तोच घेऊन आम्ही खाली जनतेपर्यंत घेऊन जाणार आहे. आज मला असं वाटतं की ह्या निवडणुकीमध्ये समोर जात असताना काँग्रेस पक्षाने एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की बँकेमध्ये गेल्यानंतर एखादा चेक आपण कॅश करतो, परत तो चेक कॅश होतो का? नाही होत ना. तरी लातूरच्या जनतेची लिबर्टी अशी मानावं की दोनदा तीनदा चेक कॅश करून दिले किंवा ह्या गोष्टीची तरी दखल कदर इथल्या काँग्रेसच्या नेतृत्वाने करायला पाहिजे होती आणि जनतेसाठी वेळ द्यायला पाहिजे होता. कामं तर आम्ही समजू शकतो, जो व्यक्ती ज्या जनतेने निवडून दिला त्याला वेळ देऊ शकत नाही, तो व्यक्ती काय विकास करणार आहे, हेच मला बोलायचं.
बाराला.